नमस्कार, मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक आपलं बोल बिंदास बोलमध्ये मी सर्व फेसबुक परिवाराचं खूप खूप स्वागत करतोय. आम्ही आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर शहरातील आता कांचनवाडी परिसरामध्ये. माझ्या पाठीमागं बघत आहात कांचनवाडी रोड आहे. अनेक ठिकाणी अतिक्रमण विभागाचे मनपा आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे यांनी मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण काढण्याची मोहीम हाती घेतलेली आहे. परंतु कायद्याची पायमल्ली करण्याचं काम जे आहे षडयंत्र हे खूप मोठ्या पद्धतीनं राजकीय नेत्यांच्या शुभ आशीर्वादाने सुरू आहे. माझ्या पाठीमागं बघता की गरिबांना वेगळा कायदा आणि श्रीमंतांना वेगळा कायदा, या मथळ्याखाली आपलं बोल बिंदास बोल सुरू आहे. आता बघू शकता नक्षत्रवाडीमध्ये आता पाऊस सुरू आहे. माझ्या पाठीमागं बघत आहात हे जे बघता वेणुगोपाल धूत म्हणून यांचा खूप मोठा बंगला आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सर्वात महागडा हा बंगला म्हणून ओळखला जातो. या बंगल्यामध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णव साली लाडला नावाचा सिनेमा जो आहे प्रसिद्ध प्रदर्शित करण्यात आला होता आणि त्या सिनेमाचे जे अभिनेते होते ते अनिल कपूर होते आणि या अनिल कपूरची जी चित्रपटाची शूटिंग जी होती या बंगल्यामध्ये झालेली आहे. या बंगल्यामध्ये हा बंगला भव्य दिव्य अशा पद्धतीचा बंगला बांधलेला आहे. खूप मोठ्या क्षेत्रामध्ये हा बंगल्याचं बांधकाम मोठ्या जोरासोरात झालेलं आहे. आता बघू शकता माझ्या पाठीमागं खूप उंच भव्य दिव्य अशा पद्धतीची भिंत आहे. भर पावसामध्ये छत्रपती संभाजीनगर शहरातील गोरगरिबांची जी घरं आहेत ती नेस्तानाबूत करण्याची जणू काही सुपारीच महानगरपालिका आयुक्त यांनी घेतलेली आहे. यांचं अतिक्रमण मोठ्याल्यांचं का काढल्या जात नाही हा प्रश्न सर्वसामान्यांना आज भेडसावला भेडसावत आहे. मला सकाळपासून ते रात्रीच्या बारा बारा वाजेपर्यंत छत्रपती संभाजीनगर शहरातील तमाम नागरिक फोन करून सांगत आहे की साहेब, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आपण हाताळलेला आहे. खरोखरच आम्ही गरीब आहोत, आमच्या बाजूने कोणी बोलायला तयार नाही आहे. देशाचा चौथा स्तंभ देखील आज मौन बाळगून आहे, कोणी बोलायला तयार नाही आहे. आणि आज आम्ही बोल बिंदास बोलमध्ये भाग आठ मध्ये छत्रपती संभाजीनगर शहरातील सर्वात नावलौकिक असलेलं जे अतिक्रमण आहे ही भिंत आहे, अतिक्रमणाच्या विळख्यात आहे. वेणुगोपाल धूत म्हणून या याचे व्हिडिओकॉनचे मालक आहेत, त्यांचा हा बंगला आहे आणि या बंगल्याचं अतिक्रमणाच्या विळख्यात आहे. आणि छत्रपती संभाजीनगर शहराचे वादग्रस्त मनपा आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळ या बंगल्याच्या संरक्षण भिंतीच्या पलीकडे देखील अतिक्रमण केले गेलेलं आहे. हे अतिक्रमण पाडण्याची हिंमत करणार नाहीये, कारण की हे एकेकाळी राज्यसभा सदस्य म्हणून राहिलेले आहेत आणि त्यांचा राजकीय जनसंपर्क केंद्र सरकारपासून ते राज्य सरकारपर्यंत त्यांचा खूप मोठा दांडगा लागले राहिलेला आहे. हजारो लाखो लोक त्यांच्याकडे कामं करतात, त्यांच्याकडे पैशाची माया ही मागेल तेवढी आहे आणि सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून भेटत असणार असाव्यात कदाचित. त्यामुळेच मनपा आयुक्त जी श्रीकांत हे यांचं अतिक्रमण काढणार नाही. मनपा आयुक्त फक्त गोरगरिबांना कसा टोला द्यायचा, त्यांच्या घरावरती बुलडोजर कशा पद्धतीनं फिरवायचं त्या पद्धतीनं मनपा आयुक्त हे पा षडयंत्र राजकीय नेत्यांच्या शुभ आशीर्वादाने हे करत आहे. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगतो, पंधरा ऑगस्ट ही जी तारीख दिलेली आहे ही तारीख फक्त फसवणी दिखाऊ माल फसाऊ धंदा अशा पद्धतीची तारीख आहे. पंधरा ऑगस्टच्या पहिले पाच वर्षे या जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये या मनपा आयुक्तांना झालेले आहेत आणि तीन वर्षाच्या नंतर क्लास वनचा अधिकाऱ्यांना कुठेही एका ठिकाणी थांबता येत नाही, त्यांची आपोआप बदली होत असते. परंतु तीन वर्षाचा कालावधी लोटल्यानंतर दोन वर्षे देखील शिल्लक झालेले आहेत. एकमेव अधिकारी आहे जी श्रीकांत की या जिल्ह्यामध्ये या अधिकाऱ्याने सलग पाच वर्ष घातलेली आहेत. एकही नगरसेवक, एकही आमदार, एकही खासदार याबाबत बोलायला तयार नाही. काही हाकेच्या अंतरावरती जे आपल्या छत्रपती संभाजीनगर शहराचे जे पालकमंत्री आहेत, जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत, इथले आमदार जे आहेत संजय शिरसाट यांच्या मतदारसंघामध्ये हे अतिक्रमण येतं. परंतु संजय शिरसाट साहेब, आपण गरिबांच्या अतिक्रमणाबद्दल काही बोलायला तयार नाही आहेत. गरिबांची मतं तुम्हाला पडलेली नाही आहेत का? हा हाकेच्या अंतरावरती हा जो बंगला आहे या बंगल्याला पाडण्याची हिंमत आपल्यात नाही आहे का? आपण महानगरपालिका आयुक्तांना बोलायला धजावतात का? आपण का हिंमत करत नाही? असा माझा नाही तर छत्रपती संभाजीनगर शहरातील तमाम माझ्या गोरगरिबांचा प्रश्न आहे. आपण पालकमंत्री आहात, संपूर्ण जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलेले, आपण श्रीमंताचंच पालकत्व स्वीकारत आहात असं म्हटलं तर आज वावगं ठरणार नाही आहे. दैनिक बुलंद शक्तीमध्ये आपण बोल बिंदास बोलमध्ये जे काही वाटेल ते सत्य परिस्थिती आधारित बिंदास बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. भले आमचा जीव गेला तर चालतो. मलाही अनेक जणांच्या मार्फत मॅनेज करण्यासाठी सारखे फोन येत आहेत, परंतु आम्ही स्वतःला विकणारे लोक नाही आहेत. देशाचा चौथा स्तंभ आज प्रत्येक लोकांचा पत्रकाराकडे पाहण्याचा दृष्टिकोन खूप बदललेला आहे, कारण की इकाऊ पत्रकारिता आज असा दृष्टिकोन प्रत्येकांच्या डोळ्यासमोर निर्माण झालेला आहे. पण आम्ही इकाऊ पत्रकारिता कधी करणार नाही, आम्ही टिकाऊ पत्रकारिता करणारे लोक आहोत. जीव गेला तरी चालतो, जीवाची तमा न बाळगता या छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांना समान न्याय भेटला पाहिजे, समान कायदा त्यांच्यासाठी अस्तित्वात आला पाहिजे, यासाठी आमची सडेतोडपणे भूमिका आमची सातत्याने सुरू राहणार आहे. आम्ही कधी घाबरलेलो नाही. अनेक वेळा हल्ले झाले, परंतु जीवाची तमा न बाळगता शेतकऱ्यासाठी, गोरगरिबासाठी लढणारे, वंचितासाठी लढणारे लोक आहोत. बाबासाहेबांच्या विचारसरणीवर पावलावर पाऊल ठेवणं, त्यांच्या विचारांची देवाणघेवाण करून आम्ही जगणारे लोक आहोत. आज जे काही बोलण्याचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आहे आम्हाला भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला आहे आणि तो अधिकार आम्ही बजावण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि सत्य लिहिलं पाहिजे, सत्य परेशान होत आहे पर पराजित होता होता नाही आहे. आमच्या प्रत्येक भागाला छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिक भरभरून प्रतिसाद देत आहेत. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे तर यानंतरचे व्हिडिओ आपल्याला जर सडेतोडपणे पाहायचे असतील, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आयुक्तांची यांची पोलखोल जर आपल्याला पाहायची असेल तर आमच्या फेसबुक रामेश्वर दरेकर या फेसबुक I डीला निश्चितपणे फॉलो करा आणि प्रत्येक व्हिडिओला इतक्या प्रमाणामध्ये शेअर करा की छत्रपती संभाजीनगर आयुक्तांचा खरा चेहरा जो आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. अत्यंत पोटतिडकीने आम्ही बोलण्याचा प्रयत्न यासाठी करतोय की छत्रपती संभाजीनगर शहरातील जे गोरगरीब लोक आहेत त्यांनी आपल्या पोटाला, तीचभर पोटाला मारून त्यांनी एक एक पै जमा करून ती घरं बांधलेली आहेत, त्यांचे झोपड्या बांधलेल्या आहेत, त्यांचे जे काही छोटे छोटे घरं होती ती उद्ध्वस्त केली गेलेली आहेत. परंतु ही मोठी जी घरं आहेत पूर्ण कमीत कमी शंभर एकरामध्ये हे घर असेल, जवळपास पन्नास एकरामध्ये तर नक्कीच असेल. एवढ्या मोठ्या पद्धतीचा हा बंगला आहे. नजर पूर्ण नाही तिथून ती भिंत आहे तर नजर पूर्ण नाही इथपर्यंतची भिंत आहे आणि आलिशान भव्य दिव्य अशा पद्धतीनं हा महल आहे. आणि या महलाचं अतिक्रमण काढण्याची हिंमत छत्रपती संभाजीनगरचे मनपा आयुक्त यांच्या बुडात नाही आहे, कारण की यांना फक्त गरिबाला धाक दाखवायची आणि अशी श्रीमंताकडून माया जमवायची हा आताचा धंदा नाही यांचा. जिल्हाधिकारी लातूरला असल्यापासून बी देखील यांनी वसुली बाजार फंटर ठेवलेले आहेत. आज जर यांचे सी डी आर काढले गेले, मनपा अतिक्रमण अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळ आणि मनपा आयुक्त जीश्रीकांत यांचे सी डी आर काढा, यांचा संपर्क ज्या ज्या नेत्याची असेल त्यांच्यापर्यंत यांचे धागेदोरे लागल्याशी राहणार नाही आहे. आणि छत्रपती संभाजीनगरच्या मान्य उच्च न्यायालयाने खंडपीठाने जो आदेश पारित केलेला आहे, सरसकट अतिक्रमण काढा, मध्ये थोडंसं काढायचं, याला त्याला बोचकारल्यासारखं करायचं, शिवनीसारख्या ठिकाणी बोचकारल्यासारखं करायचं, रामा हॉटेल असेल, लेमन ट्री असेल, स्कोडा असेल यांना मुभा द्यायची. हे धूतचा वेणुगोपाल यांचा जो बंगला आहे भव्य दिव्य कांचनवाडीमध्ये याला सूट द्यायची आणि गरिबाचा बळी द्यायचा, हा जो धंदा चालू केलेला आहे छत्रपती संभाजीनगरचे मनपा आयुक्त जीश्रीकांत यांनी, हा धंदा कुठेतरी बंद झाला पाहिजे. छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांनी रस्त्यावर आलं पाहिजे. पंधरा ऑगस्ट ही जी तारीख मुभा मोठमोठ्या लोकांना दिलेली आहे तीच मुभा गरिबांना देण्यात आली पाहिजे. छत्रपती संभाजीनगर शहरातील संपूर्ण रस्ते हे मोठे रुंदीकरण झाले पाहिजे हे मान्य मान्य आहे आम्हाला, याच्यासाठी आम्ही पण समोर आहोत. परंतु हे रस्ते रुंदीकरण करण्यासाठी फक्त गरिबाचा बळी देऊ नका, तुम्ही श्रीमंतही याच्यामध्ये समान ठेवा. श्रीमंताची अतिक्रमण करा, बंगला असेल, उद्योगधंदे असतील, शोरूम असतील, हॉटेल्स असतील, मॉल असतील, सगळे काही त्यांचेही नेस्तानाबूत झाले पाहिजे. जशी गरिबाची तुम्ही बुडातून उचलून त्याचं हे केलेलं आहे. काल आम्ही जो व्हिडिओ भाग नंबर सात मध्ये प्रसिद्ध केलेला आहे पडेगावचा, त्यामध्ये माजी सैनिक ज्यांनी देशाच्या आपल्या जीवाची आहुती दे देण्याचे अर्पण केलं आणि त्यांचे परिवार आज कोरोना महामारीमध्ये घर बांधल्यानंतर बँकेचं कर्ज असताना देखील, त्यांच्या गुंठेवारी असताना देखील, त्यांच्याकडे बांधकाम परवानगी असताना देखील त्यांची घरं विनंती करून विनंती करूनही ऐकले नाही. त्यांच्या अखेर त्यांच्या घरांचं अतिक्रमण जे आहे या संबंधित मनपा आयुक्त जीश्रीकांत आणि वाहुळ यांनी काढून टाकलेलं आहे. एकीकडे मनपा आयुक्त तुम्हीच म्हणताना ज्यांचं गुंठेवारी असेल, ज्यांची बांधकाम परवानगी असेल त्यांच्या घराला धक्का लागणार नाहीये, त्यांना त्यांचा मावेजा मिळेल. अहो कसलं बडी बडी बाते आणि डॅश डॅश लाते अशा पद्धतीचा हा गोरखधंदा पहिले बंद करा. बोलले तैसा चाले त्याची वंदवी पावले या पद्धतीनं जगणारी लोक आम्ही आहोत. परंतु तुम्ही जर अशा कर्तव्यात कसूर करून गरिबांची जर बांधकाम परवानगी गुंठेवारी असताना देखील अतिक्रमण निष्कासित करत असाल तर तुमच्या इतके लाचखोर आणि भ्रष्टाचारी अधिकारी या या शहरालाच नाही कधीच कुठं महाराष्ट्रातही लाभलेला नसेल. अहो तुम्ही ज्यावेळेस खुर्चीची पदग्रहण केलं त्यावेळेस शपथविधी घेताना त्याच्यापूर्वी शपथगिरी विधी घ्यायच्या अगोदर किती अभ्यास केला असेल, काय स्वप्न बाळगलेले असतील, तुम्हाला थोडी लाज जरी वाटत नाही असेल ना आता या गरिबाची अतिक्रमण काढण्यासाठी, तर हे बंगले पाडा आधी. हे अतिक्रमणामध्ये येणारे वेणुगोपाल धूत जे व्हिडिओकॉनचे मालक आहे त्यांचा बंगला पाडा, त्यांची संरक्षण भिंत पाडा, गरिबाच्या मागे लागू नका, नाहीतर दैनिक बुलंद शक्ती तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्की आहे. छत्रपती संभाजीनगरची माझ्या फेसबुकला पाहणाऱ्या सर्व तमाम परिवाराला विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोच करा आणि माझ्या फेसबुक I डीला आपण नवीन असाल तर निश्चितपणे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि बेधडक निर्भीडपणे बोलण्या ऐक बोलणं ऐकण्यासाठी आपण मला फॉलो करा. धन्यवाद.